पाणी आलं तिथे पाणी सोडावं लागलं आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर एक लाख क्युसेक पेक्षा जास्त पाणी होत कधी स्वप्नात मग आपल्याला वाटलं नाही की एवढं पाणी येत धरणातलं पाणी आणि आपलं फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी हे सगळंच पाणी उतारावर तिकडं आलं आणि म्हणून हे सगळं संकट उभं राहिलेलं आहे परंतु तुम्ही धीर जाऊ धीर घालू नका आम्ही जण कळतय ना आम्ही काही ते गोटे खेळायला आलोय राव सकाळी सहा ला सुरू केलं म्हणायला म्हणजे जे काम करत ना त्याचीच मारा बघा ना आता एवढं जीव तोडून चालतोय अजून पण एका ठिकाणी जायचंय आम्हाला कळतंय ना आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय आज पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतो शेतकऱ्यांची वीज माफी केली वीस हजार कोटी रुपये भरतोय इथंही साधू वाललाल माझा कार्यकर्ता यांनी मला रात्री फोन केला की दादा असं असं इथं